गुळाचा चहा येत नाहीये, फाटतोय, तर हा चहा तुमच्यासाठीच आहे. अगदी ट्रिकसह. मी इथं एक कप दूध आणि एक कप पाणी घेतलेलं आहे. आता मी पातेल्यामध्ये एका दूध ओतलेलं आहे आणि एका पातेल्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एक छान ट्रिक सांगणार आहे मी. आता हे दोन्ही वेगवेगळं आपण तापायला ठेवायचं आहे. आता ह्यामध्ये मी चहा पावडर घातली. तुम्ही नेहमी जेवढी दोन कपसाठी चहा पावडर वापरता तेवढी घाला. आणि इथे दोन चमचे मी गूळ घातलेला आहे. आता हे अद्रक थोडंसं मी खिसून घेते. तुम्ही ह्याच्यात वेलची किंवा गवती चहा जर टाकत असाल तर टाकू शकता. आता मी थोडंसं अद्रक खिसून ह्यात टाकलेलं आहे. आता हे छान आपण गॅसवर आता उकळायला ठेवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडे मी चहा आणि इकडे दूध उकळायला ठेवलं आहे. चहा आपला छानपैकी उकळलेला आहे आणि दूधसुद्धा उकळलेलं आहे. आता हे उकळलेलं दूध आपण ह्या चहामध्ये घालायचं आहे आणि छानपैकी ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. तर हीच ती ट्रिक आहे. उकळत्या चहामध्ये उकळतं दूध घातल्याने चहा फुटत नाही गुळाचा. आणि एक ते दीड मिनटं हा चहा आपण छान उकळून घेऊ शकतो. दीड मिनिटाच्या वर उकळायचा नाही. तुम्ही हा चहा नक्की करून बघायचा आहे आणि चहा कसा झाला ते आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर पटकन एक लाईक करा. धन्यवाद.